बातमी पंकजा मुंडे यांच्या संदर्भात. आज पंकजा मुंडे यांनी लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. शक्ती प्रदर्शन करत पंकजा मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय.
म्हणजे आमचाच म्हणावं लागेल ना, आता युतीतला आहे, त्याच्या उभं त्रास देऊ नका त्याच्या नेत्याने. मी आमचा म्हणल्यावर आमचा अमर नाईकवाडे त्या दिवशी एक वाक्य म्हणला, मला फार कौतुक वाटलं. त्यांनी सांगितलं की पंकजा ताईंना मतं मागायला गेल्यावर मला नागरिक म्हणाले, पहिल्यांदा तुम्ही योग्य माणसासाठी मतं मागायला आलात, आम्हालाही भूषण वाटाय. आमचे आबा राष्ट्रवादीचे जरी अध्यक्ष असले तर त्यांचे फार मोठे मोठे कनेक्शन आहेत. एकच माणूस आहे, डायरेक्ट फोन करतो वर. काय हे लोक कामाला लागल्यावर मला कोण हरवेल? दोनच गट आहेत ना या बीड जिल्ह्यात, तिसरा एक आहे मान्य आहे, पण त्यांचं भविष्य काय? प्रधानमंत्री होणार आहे का? त्यांच्या पक्षाचा प्रधानमंत्री होणार आहे का? आतापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या आणि आमच्या विरोधातल्या निवडणुका झाल्या, ते विरोधक पाडायला उभा होता, आम्ही जनतेची सेवा करायला उभा होता. आबा आडसकर साहेबांनी उभे होते, सुरेश धसांना उभे होते, पण मी त्यांच्या आणि आमची युती झाल्यावर मी एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हातामध्ये मी निखारे घेऊन उभी आहे. ते निखारे जास्त वेळ ठेवता येत नाही, असे हलवावं लागतात. ही लीडर म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? ते म्हणून मला या निवडणुकीची उमेदवारी आहे, कारण एक सिनियॉरिटी आहे. मी त्यांना हक्काने सांगू शकते, मी त्यांना रागवू शकते, मी प्रेमाने बोलू शकते, मी त्यांच्या पुढे हात जोडू शकते, पाया पडू शकते. असे नाते माझ्या सगळ्यांशी आहेत, राष्ट्रवादीच्या पण, कारण सगळे आधी आमच्याकडे एकत्र आम्ही काम केलेले आहे. आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे म्हणणार नाही, अहंकार होईल तो. मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी काम केले.